कारखान्यात सर्व वस्तू तयार करता येतात, परंतु पाणी निर्माण करणारा कारखाना या विश्वात अजूनपर्यंत तयार झाला नाही, म्हणून पाणी हे जीवन म्हटले जाते, असे प्रतिपादन ज्येष्ठ जलतज्ज्ञ प्राध्यापक पोपटराव माळी यांनी व्यक्त केले. तुळजापूर तालुक्यातील खुदावाडी येथे डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांच्या पुढाकाराने आयोजित जागतिक जलदिन कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तंटामुक्त समितीचे अध्यक्ष वसंत कबाडे हे होते, तर सेवानिवृत्त महादेव चिंचोळे, डॉक्टर जितेंद्र कानडे, डॉक्टर अशोक चिंचोळे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाची सुरुवात जलप्रतिज्ञा घेऊन करण्यात आली. यावेळी पुढे बोलताना ते म्हणाले, आपण जेवढे पाणी वापरतो तेवढे पावसाचे पाणी पुनर्भरण करणे आवश्यक आहे. भारतातील भूगर्भातील पाणी नसलेले शहर म्हणून बेंगलोर या शहराचे नाव घोषित करण्यात आले आहे. भविष्यात खेडी ही पाणी नसलेली गावे म्हणून जाहीर होतील. हा धोका टाळण्यासाठी नैसर्गिक साधनसंपत्तीचे जतन होणे ही काळाची गरज बनली आहे. ते शेवटी म्हणाले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक समाजसेवक डॉक्टर सिद्धरामप्पा खजुरे यांनी केले. सूत्रसंचालन मनोहर घोडके यांनी केले, तर आभार महादेव सालगे यांनी मानले. यावेळी गुंडप्पा कापसे, दगडू सालेगावे, माजी चेअरमन तुकाराम बोंगरगे, माजी उपसरपंच पांडुरंग बोंगरगे, दगडू जोडभावे, प्रसाद गोगावे, मनोहर घोडके, अमोल नरवडे, दीपक घोडके, राजू कुलकर्णी, जितेंद्र कानडे, सचिन धरणे आदींसह गावातील प्रतिष्ठित नागरिक, पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.